नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. मुरबाड आमदार कथोरे यांची बदनामी करणाऱ्या नारायण गोंधळीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. ठाणे जिल्हा VIP ग्रुपवर लोकसभा निवडणुकीत मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्या बाबतीत चोर तर चोर वरून शिरजोर असा गद्दार आमदार होणे नाही अशा आशयाचे पोस्ट व्हायरल करून आमदार कथोरे यांच्या बाबतीत मानहानीकारक व अपमानास्पद आक्षेपार्ह पोस्ट समाज माध्यमातून प्रसारित केल्याने ग्रुपवरील सदस्य नारायण गोंधळी यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी ग्रुप ॲडमिन अण्णा साळवे यांच्यासह नगरपंचायतचे नगराध्यक्ष मुकेश विशे, निलेश गायकर, रवींद्र देसले व इतर यांनी मुरबाड पोलीस ठाण्यात लेखी तक्रार अर्ज दाखल केला आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.